लाइफलाइन क्लिनिकल लैबोरेटरी अत्याधुनिक मशीनरी युक्त व मान्यता प्राप्त अल्पदरात रक्त लघवी तुमकी व सर्व प्रकारच्या प्रकार विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकु नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐसी शून्य सात ऐसी छहत्तर अठावन व ब्यांशी पंचहत्तर अड़ोतीस शहशी अठेच नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सुप्रसिद्ध वाहन विक्रेते प्रशांत भांडारकर व वीरेंद्र भांडारकर बंधू यांच्या कोपरगाव शहरातील जुना येवला रोड वरील इरिगेशन कॉलनी लगत असलेल्या साई टी व्ही एस बाजारात नव्याने लॉन्चिंग सोहळा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रेय शेळके यांच्या हस्ते व माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद प्रशांत भांडारकर व विरेंद्र भांडारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून मोठ्या उपस्थितीत संपन्न झाला आहे यावी सहायक पोलीस निरीक्षक श्रेयस शेळके व हाजी मेहमूद सय्यद यांनी भांडारकर बंधू यांचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या असून नवीन दुचाकी खरेदी करण्याचा विचार असेल तर साई टीव्हीएस शोरूमला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन उपस्थित मान्यवर व भांडारकर बंधू यांच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे यावेळी साई टी व्हीअर शोरूमचे मॅनेजर नवीन कुमार शिंदे शशिकांत हादगे सेल्समन अजहर शेख शाहरुख तांबोळी संकेत साधिवे अरबाज शेख वर्कशॉप मॅनेजर श्यामराव डेंगळे ऋषिकेश पवार मॅकॅनिकल अल्तमेज सय्यद इब्राहम शेख समीर शेख प्रसाद पवार मुझफ्फर अंग्रेज प्रवीण गायकवाड आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव मोटर्सच्या आजचे ओनर इथले श्री भंडारकर बंधू यांनी ज्युपिटर गाडीचं जे नवीन आगमन झालंय त्याबद्दल आज जो हा जो सोहळा ठेवला आणि त्यांची जी उद्योजकता आहे ती पाहून खरोखर कर कौतुकस बाब आहे त्यांनी आतापर्यंत चौदा वर्ष या व्यवसायात घालणं आणि एक कौशल्यसाठी ना तरुणपुरांना सहभागी करून घेणं आणि एक रोजगार निर्माण करणं या खूप काळाची खूप गरज आहे त्यात त्यांनी जी खास प्रगती केली आहे त्यांना अजून आणखी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्यांनी अजून मॅ मॅक्झिमम शोरूम हे करून त्या तरुणांना वाव द्यावा आणि जेणेकरून रोजगार करतो थँक्यू सेवा एल से एल पीमधून प्रशांत भांडारकर आम्ही दोघं भाऊ वीरेंद्र भांडारकर आणि मी प्रशांत भांडारकर आम्ही बघतो आहे सगळं आज नवीन गाडी अकरा वर्षानंतर ज्युपिटर नवीन लु लूकमध्ये आलेली आहे तिच्यात भरपूर फीचर्स आहेत गाडीत स्टोरेज दोन हेल्मेटचं केलेलं आहे कंपनीने त्याच्यानंतर पुढचं जे एल ई डीचं लूक आहे ते चाल दाखवून काढून हे नवीन लूक केलेलं आहे परत इमर्जन्सी ब्रेक सिस्टम आहे म्हणजे जर इमर्जन्सी ब्रेक लावला तर पाठीमागे मागे इंडिकेट करतात सगळं त्याच्यात हां आणि इंटिलिगो सिस्टम आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर दहा टक्के जास्त मायलेज गाडीला दिलेला आहे आणि बरेच काही फीचर्स याच्यामध्ये आलेले आहेत आणि फ्रंट फ्युअल टँक पण पुढे झाकण आपण पुढूनच बसल्या बसल्या उघडू शकतो त्याच्यात सध्या चार कलरमध्ये अवेलेबल आहेत आणि तिच्या दोन मॉडेल आहेत एक बेसिक म्हणजे ड्रम मध्ये आणि एक डिस्कमध्ये ती ब्लूटूथमध्ये दोन मॉडेल हो दहा टक्के जास्त मायलेज आहे दहा टक्के जास्त सीट पण लाँग आहे दोन हेल्मेट बस ती एवढी जागा आहे कोपरगाव येथील सुप्रसिद्ध टी व्ही एस चे मालक आपले साई बाईक या शोरूमचे मालक आमचे भंडारकर बंधू ये वीरेंद्र आणि नरेंद्र हे आमचे एकदम जवळचे मित्र आहे माझी मैत्री त्यांची जवळपास चाळीस वर्षापासून आहे आणि त्यांना कोपरगाव काय हे माहीत नव्हतं पूर्वी जेव्हापासून माझी दोस्ती झाली त्यांचं येणं जाणं चालू झाला त्यांची योगायोग असं झालं काही तर सोयरीक पण कोपरगावमध्ये त्यांच्या लहान भावाची झालेली आहे त्यानंतर मग त्यांनी कोपरगावात येणं जाणव्य के चालू केलं त्यांनी जागा वगैरे हो बघितली आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्याच्या शेजारी त्यांनी पहिले भाडोत्री जागा घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी शोरूम चालू केलं त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला त्यानंतर त्याची शेजारची ही जागा आपण ज्या ठिकाणी आज कार्यक्रम घेत आहे ते ती जागा त्यांनी स्वतंत्र खरेदी करून भले मोठं शोरूम चांगलं त्याचे उद्घाटन केले चांगल्या मोठ्या प्रमाणात त्यांना इथं लोकं जनता प्रतिसाद देत आहे आज आपली ज्युबिटर कंपनीची जी गाडी आहे नवीन लॉन्च झालेली आहे त्या ज्युबिटर कंपनीच्या गाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल आहे आणि याचा सी सी देखील कमी केलेला आहे आणि फ्युचर जास्त त्याच्यात वाढवा झालेली आहे तर ही गाडीचा या गाडीचं लॉन्चिंग करायचं होतं तर त्यांनी मला विचारलं ते मला भावासारखंच मानतात ते मला म्हणतात का ब तुम्ही याचं काय नियोजन असेल ते करा तर ते त्या पद्धतीने आम्ही आपले कोबरगावचे पी एस आय साहेब यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी आमच्या निमंत्रणाला मान देऊन इथं आले आणि त्यांच्या हस्ते आज या ज्युपिटर गाडीचं उद्घाटन झालं त्या त्याबद्दल मी शहर पुलीस स्टेशनचे पी एस आय यांचे आभार मानतो तसेच या कोपरगाव शहरामध्ये फार थोड्या दिवसात मोठ्या प्रमाणात नावलौकिक केलेले आहे असे भंडारकर बंधू यांचे शोरूम जवळपास येवला सिन्नर नाशिक मनमाड चाळीसगाव अशा अनेक ठिकाणी त्यांचे शोरूम आहे आणि त्यांची देखील खूप चांगली आहे आणि त्यांची वागणूक ग्राहकांशी बोलायची पद्धत ही अतिउत्तम आहे त्यामुळं त्यांनी थोड्या दिवसात एक चौदा पंधरा वर्षामध्ये या कमी क वेळेमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात नाव कमवलं आणि त्यांना इथं लोकांचा पण प्रतिसाद चांगला मिळाला यापुढेही त्यांची चांगल्या पद्धतीने प्रगती हो अशी मी त्यांना आमच्या ॲटोलाईंच्या वतीने आणि आमच्या साहेब साहेबांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढील आमचे जे काही ग्राहक आहे गाव कोपरगाव शहरातील व तालुक्यातील यांनी एकदा तरी कोपरगाव शहरात आल्यानंतर गाडी खरेदीचा विचार जर करत असेल तर त्यांनी इथे त्यांना भांडारकर बंधूंना भेट द्यावं आणि यांची माहिती घ्यावं बोल ही बोलतो आणि माझे दोन शब्द तो जय हिंद जय महाराष्ट्र